चिपरीतील खुनाचा सहा तासात छडा तिघांना अटक जयसिंगपूर पोलिसांची शिथापी चिपरी तालुका शिरोळीत इथं घडलेल्या युवकाच्या निर्घून खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं केवळ सहा तासात तिन्ही आरोपींना चिक्कोडी जिल्हा बेळगाव कर्नाटक येथून शितापीना अटक केली दिनांक सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास चिपरी गावात घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलच्या दरम्यान रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके राहणार माळभाग चिपरी याचा कारणावरून वार करून खून करण्यात आला होता या प्रकरणी त्याचे काका भगवान शेळके यांनी जयसिंगपूर फिर्याद दिली होती तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिपुडीचा असल्याचं निष्पन्न झालं गुन्हे शोध पथकानं तात्काळ तिथं धाव घेत सापळा लावला युवराज रावसाहेब माळी वैतीस राहणार फिल्टर हाऊस जवळ चिपरी सुरज बाबाजो ढाले वय तीस मुळगाव खोची तालुका हातकलंगले गणेश संभाजी माळी वय पंचवीस राहणार माळबाग चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता संशयित आरोपी युवराज माळी यांनी मयत शेळके यांच्या बहिणीने माळी आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेशाचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने मनू सिनामदार किशोर आंबुडकर निलेश मांजरे ताहिर मुल्ला रहिमान शेख बाळासाहेब गुत्ते कोळी रुपेश कोळी जावेद पठाण यांनी केला